सहा ऑक्टोबरला आहे kojagiri purnima आणि या दिवशी तुमच्या घराचा जो ईशान्य कोपरा आहे ना, ईशान्य कोपरा म्हणजे काय तर उत्तर आणि पूर्व यांच्या मधली दिशा, या दिशेला माता लक्ष्मीची स्थापना करावी आणि तुपाचे दोन दिवे लावावे, त्यात लवंग सुद्धा घालावी. देवी लक्ष्मीला पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करावी आणि या दिवशी माता लक्ष्मीचं कुठलंही स्तोत्र तुम्हाला येत असेल तर त्या स्तोत्राचं पठण करावं. स्तोत्र येत नसेल तर कमीत कमी ऐकावं. आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर महालक्ष्मी अष्टक आहे, ते सुद्धा तुम्ही ऐकू शकता. त्यामुळे काय होतं, अहो माता लक्ष्मीची कृपा होते, संपत्तीमध्ये वाढ होते, आर्थिक समस्या दूर होतात. कारण पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची आवडती तिथी आहे आणि पौर्णिमा तिथीला खास करून कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीचं केलेलं पूजन हे तुमच्या आर्थिक समस्या दूर करणारं ठरतं. मग यंदाच्या कोजागिरी पौर्णिमेचा लाभ तुम्ही सुद्धा नक्की करून घ्या. याबद्दल जरा सविस्तर जाणून घ्यायचं असेल की कोजागिरी पौर्णिमेला आणखीन कुठले उपाय करता येतात शारीरिक, मानसिक, आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी, तर Lokmat Bhakti चॅनलवर जा आणि संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.